सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा संपूर्ण भावार्थ. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात, देह म्हणजे क्षेत्र व देहरूपी क्षेत्रास जो जाणतो तो क्षेत्रज्ञ. असा जो क्षेत्रज्ञ तो मी आहे. तसेच क्षेत्र क्षेत्रज्ञास यथार्थ जाणणे त्यास ज्ञान असे म्हणतात. चेतन हे अचेतनाच्या साह्याविना कोणतीही क्रिया करू शकत नाही, तर अचेतन हे चेतना अधिष्ठानाविना स्वतः सत्तास्फूर्ती शून्य असल्याने राहू शकत नाही. चेतनाचेतनाचा अध्यासिक संबंध म्हणजे सृष्टी. जड अध्यस्त असल्यामुळे तेही तत्वतः अधिष्ठान रूप म्हणजे चिद्रूपच आहे. चेतनाविना दुसरे काही नाही, हाच अद्वैत सिद्धांत आहे. याच शरीरास क्षेत्र म्हणतात. ते का म्हणतात, ते कशा प्रकारचे आहे, त्याचे विकार व कार्य कोणते, त्याच्यावर सत्ता कोणाची आहे, याविषयीची माहिती प्रत्येकास असणे गरजेचे आहे. कारण ब्रह्मदेव व श्रीशंकर या थोरांनी या क्षेत्राचा निर्णय लावण्यासाठी मोठा अट्टहास केला. देव म्हणतात, या शरीरावर कोणाची सत्ता आहे याचा निर्णय करताना साही दर्शनांनी हात टेकले. एकाचा निर्णय दुसऱ्याच्या निर्णयाशी जुळता मिळता येत नाही. अद्यापपर्यंत याच्या संबंधाने निश्चित निर्णय झालेला नाही. याविषयी जीववादी, प्रकृतीवादी, संकल्पवादी, स्वभाववादी आणि काळवादी या सर्वांनी आपल्या परीने क्षेत्रनिर्णय देण्याचा प्रयत्न केला. या प्रत्येकाने खंडनपूर्वक माझेच निर्णायक मत आहे असे प्रत्येकाने अट्टहासपूर्वक प्रतिपादन केले. परंतु हे क्षेत्र कशा प्रकारचे आहे व ते कोणाच्या मालकीचे आहे हे त्या वाद्यांपैकी निश्चित असे कोणासच कळले नाही. क्षेत्र म्हणजे शरीर, ते पुढीलप्रमाणे सविस्तर सांगतो. हे शरीर एकूण 36 तत्वांचे मिळून बनलेले आहे. ती 36 तत्वे अशी: 1 पृथ्वी, 2 आप, 3 तेज, 4 वायू आणि 5 आकाश ही पंचमहाभूते. 6 अहंकार. देहतादात्म्य म्हणजे अहंकार. वरील पंचमहाभूतांनी पंचीकरण होऊन गाठ पडली असता देहाकृती स्पष्ट होते. हा अहंकार प्रकृतीच्या पोटात सूक्ष्मरूपाने गुप्त राहतो. देहाला चोहीकडे नाचवितो. तो विशेष करून अज्ञानांच्या पाठीशी लागत नाही, पण ज्ञान्यांच्या कंठास झोंबतो व नाना संकटात नाचवितो. 7 बुद्धी म्हणजे निश्चयात्मिका अंतःकरण वृत्ती. हे सुख, हे दुःख, हे पुण्य, हे पाप, हे शुद्ध, हे अशुद्ध अशी निवड करते. जी सत्वगुणांची वाढती अवस्था असून आत्मा व जीव यांच्या संधीत राहते. 8 अव्यक्त. सांख्य सिद्धांतात जिला प्रकृती म्हणतात व परा अपरा प्रकृतीपैकी परा प्रकृती म्हणजे जीवदशा संज्ञक जी प्रकृती तिलाच येथे अव्यक्त नाव आहे.
पंचमहाभूतांपासून निर्माण झालेले प्राणीसमुदाय स्थूलधर्म टाकून सूक्ष्म होऊन जेथे लीन होऊन जातात. तीस अव्यक्त ही संज्ञा आहे. 9 कान, 10 नाक, 11 डोळे, 12 त्वचा, 13 जिव्हा ही 5 ज्ञानेंद्रिये आहेत व 14 हात, 15 पाय, 16 वाणी, 17 उपस्थ व 18 गुद ही कर्मेंद्रिये आहेत. 19 मन म्हणजे संकल्प विकल्पात्मक वृत्ती, मूर्तिमंत केवळ कल्पनाच होय. मन हे इंद्रिय व बुद्धी यांच्या संधीत रजोगुणाच्या खांद्यावर चंचलपणाने असते, आशा वाढविते, भयाचा पाठपुरावा करते, ज्याच्यामुळे द्वैत प्रतीती येते, अविद्येस बळकटी येते, जे इंद्रियांना विषयात लोटते व जे ज्ञानाचे द्वार झाकून टाकते ते मन आहे. 20 शब्द, 21 स्पर्श, 22 रूप आणि 23 रस, 24 गंध या पंचविषयामुळे वृत्ती ज्ञान बाहेर धावते. तसेच 25 चालणे, 26 बोलणे, 27 देणे घेणे, 28 मलत्याग करणे, 29 मूत्राचा त्याग करणे हे त्या पंचकर्मेंद्रियाचे 5 विषय आहेत. 30 इच्छा. इच्छा पूर्वानुभूत विषयाची आठवण झाल्याने किंवा एखाद्या विषयाचे कान भरून वर्णन केल्यावर ऐकल्यावर जी वृत्ती निर्माण होते ती इच्छा. ज्या वृत्तीमुळे विषयांची आवड निर्माण होते ती इच्छा आहे. 31 द्वेष. ज्यावेळी इच्छित विषय मिळत नाही त्यावेळी जी वृत्ती निर्माण होते तोच द्वेष आहे. 32 सुख. जे सुख झाले असता इतर वस्तूंचा विसर पडतो, प्राण पांगळा होतो, सात्विक वृत्ती वाढते. किंबहुना जीवाला आत्मलाभ झाल्यावर जी स्थिती प्राप्त होते त्यासच किंवा ज्या सुखाची प्राप्ती म्हणजे जीवाला आत्मलाभच होणे होय या स्थितीसच सुख ही संज्ञा आहे. 33 दुःख. उपर्युक्त अशी स्थिती प्राप्त न होता जे जगणे तेच दुःख होय. 34 चेतना. असंग साक्षीभूत चैतन्याची देहात जी सत्ता तीच चेतना होय. 35 धृती. पंचमहाभूते परस्परातील उघड स्वभाव वैर टाकून या देहात जिच्यामुळे एकोप्याने मैत्रीने एकमेकास पोषक रूपाने राहतात ती धृती होय. 36 या उपर्युक्त 35 तत्वांच्या समुदायास मिळाल्यास संघात असे म्हणतात. या 36 तत्वाचे मिळून शरीर तयार होते. या क्षेत्रात क्षेत्रज्ञ पापपुण्यात्मक पीक पिकवितो व म्हणूनच सुखदुःखांचा उपभोग घेतो, म्हणून त्यास क्षेत्र म्हणतात, तर कोणी त्यास देह म्हणतात. अशी या क्षेत्रास अनंत नावे आहेत. क्षेत्राची व्याप्ती एवढी मोठी आहे की परब्रह्माच्या अलीकडे तो थेट सर्व स्थावराअखेरपर्यंत या दोहोंच्या दरम्यान उत्पत्ती विनाशशील असलेल्या चराचरात्मक सृष्टीच्या क्षेत्रातच अंतर्भाव होतो.
यापुढे ज्ञानाचे 18 लक्षण सविस्तरपणे सांगितले आहेत. हे ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी तपी, योगी, मुनी, वेदाध्ययनी हे आपापल्या परीने त्या त्या साधनांची पराकाष्ठा करून झटत आहेत. कारण ज्या ज्ञानाचा केवळ प्रवेश अविद्येचा नाश करतो, अर्थात जे ज्ञान संसाराला मुळासकट उपटून टाकते, जीवाला साक्षात परब्रह्माची भेट करून देते, जीव शिवैक्य करते, पण त्या ज्ञानाचे शब्दद्वारा वर्णन करता येत नाही, डोळ्याला दिसत नाही, तरी पण ते ज्ञान हृदयात अभिव्यक्त झाले म्हणजे त्याच्या देहेंद्रियाचे ठिकाणी जी लक्षणे उमटतात त्या लक्षणावरून ते ज्ञान जाणले जाऊ शकते. म्हणून ती 18 लक्षणे सांगतो ऐक. 1. अमानित्व. अंगी विद्वत्ता, बृहस्पतीच्या तोडीची सर्वज्ञता असूनही हा एक अमुक मनुष्य आहे अशी आपली लोकांस आठवण होऊ नये व महिमेच्या मतीने आपले नाव, रूप, विद्वत्ता लोकांसमोर येऊ नये असा वागतो. मान सन्मानाची ज्यास मुळीच वृत्ती नसते. 2. अदंभित्व. अदंभित्व म्हणजे धर्मध्वजित्व मिरविण्याची अजिबात वृत्ती नसणे. प्राण जाण्याचा प्रसंग आला तरी आपले सुकृत स्वतःच्या वाणीने लोकांस दाखवीत नाही. 3. अहिंसा. अहिंसेविषयी वेगवेगळी मते आहेत. या मतांचा विचार पाहू गेले असता असे समजते की कोणी केवळ हिंसा पेरून अहिंसेचे पीक काढून पाहतात, तर कोणी अहिंसा करण्याच्या निमित्ताने हिंसा करतात. या प्रकारे यज्ञाच्या नावाने पशुहत्या करण्यापासून तो थेट पाणी गाळून पिणाऱ्यांपर्यंत सर्वांची प्रचलित असलेली मते हास्यास्पद आहेत. ते श्री ज्ञानेश्वर महाराज सांगून स्वमताने खरे अहिंसेचे स्वरूप सांगितले ते असे. अहिंसा म्हणजे केवळ बाह्याचार, बाह्यकृती नसून आंतरिक विवेकाधिष्ठित एक वृत्ती आहे. त्या वृत्तीवरच बाह्य कृतीरूप अहिंसा अवलंबून आहे. किंबहुना कोणत्याही विषयाविषयीची वृत्ती सुरुवातीस मनात उत्पन्न होत असते. नंतर त्या शुभाशुभ प्रवृत्तीस साधारण कारण असणाऱ्या मनाच्या वृत्तीला अनुसरूनच ज्ञानेंद्रियाची व कर्मेंद्रियाची आपापल्या व्यवहारास सुरुवात होत असते. या न्यायानुसार चित्तात खऱ्या ज्ञानाचा उदय होतो. अर्थात ज्ञान मनाची भेट होताच आंतरिक वृत्तीरूप अहिंसा मूर्तिमंत प्रकट होते व अशी खरी अहिंसा मनात उत्पन्न झाली की त्याच्या सर्वाच्या सर्व बाह्यकृती अहिंसात्मक अशाच घडतात. त्याचे बोलणे सत्य, कोणासही झोंबणार नाही असे मवाळ, शुद्ध, प्रेमळ, मोजके असून जणू नाद ब्रह्म आकारास येते. त्या ज्ञानी पुरुषाची दृष्टी कासवीच्या दृष्टीपेक्षाही अधिक प्रेमळ असते. तो भूतमात्रात परब्रह्मच पाहतो. त्याची दृष्टी ज्याच्यावर पडेल त्याचे समाधान होते. अहिंसेचे हे खरे स्वरूप न जाणता केवळ बाह्य आचाराविषयी विवेकशून्य हटवाद करणाऱ्या लोकांचे करणे मूळ अहिंसेच्या तत्वास लोपविणारे असल्यामुळे बैल विकून गोठा बांधावा किंवा पोपट विकून पिंजरा घ्यावा त्याप्रमाणे हास्यास्पद आहे.
4. शांती. त्रिविध दुःख जरी अंगावर कोसळले तरी जो डगमगत नाही, तर ते सर्व आपले स्वरूपच आहे असे समजून ते कष्टावाचून सहन करतो, तरीही आपण लोकोत्तर असे काहीही सहन करतो असा अभिमान किंवा त्याची जाणीव त्यास नसते. 5. आर्जव. अमृतधारेप्रमाणे अंतःकरणाची सरलता असते. अर्थात त्यामुळे अंतःकरण शुद्ध व निष्कपट असते आणि त्यामुळे सर्वांशी होणारे वर्तनही अतीव सरळ व प्रामाणिकपणाचे असते. असा जो आर्जवाची मूर्ती आहे तेथेच ज्ञानाने आपले वसतिस्थान केले आहे असे समज. 6. गुरुभक्ती. श्री गुरुसेवा ही अवघ्या दैवाची जन्मभूमी असून ती शोकग्रस्त जीवाला ब्रह्मस्थिती प्राप्त करून देते. गुरुभक्ताने आपल्या स्वतःला श्री गुरुसेवेस विकून घेऊन गुरुभक्तीचे घरच केलेले असते. श्री गुरूंचे घर, गाव, देश यांच्या प्रेमाने तो भारावून वेडा झालेला असतो. श्री गुरूंच्या देशाकडून येणाऱ्या वाऱ्यालाही सामोरा जातो व त्यास आपण माझ्या घरी यावे अशी प्रार्थना करतो. 7. शुचित्व. अंतरात विशुद्ध ब्रह्मात्मैक्य ज्ञान व बाह्य शुद्ध आचरण कर्माचरण असल्यामुळे अंतर्बाह्य शुचिर्भूत झालेला असतो. ज्ञानाने समूळ वासना गेल्यावरच खरे शुचित्व लाभते. ते त्यास लाभलेले असल्यामुळे स्फटिकाच्या तावदानात ठेवलेल्या दिव्याप्रमाणे तो पावित्र्याने सुशोभित दिसतो. 8. स्थैर्य. दैववशात दुःख शोकांच्या उर्मीच्या लाटा कितीही आल्या गेल्या तरी त्याच्या मनाची बैसका मुळी चळत नाही किंवा ढळत नाही. 9. अंतःकरण निग्रह. यमदमादी साधनांच्या साह्याने ज्याने आपल्या अंतःकरणाला इंद्रियाच्या तडाख्यातून सोडविले व चित्त आणि चैतन्य यांच्या समरसतेत जो रममाण असतो ते अंतःकरण निग्रह आहे. 10. वैराग्य. ऐहिक व पारत्रिक अनुकूल मानलेल्या बाह्य विषय सुखाविषयी त्यागाच्या इच्छेतच खरे विषय वैराग्य असते, की जे आत्मप्राप्तीचे दैवच होय आणि ज्यामुळे साधक ब्रह्मानंदा एवढ्या मोठ्या लाभास प्राप्त होतो. 11. अनहंकार. उत्तम रीतीने वर्णाश्रम पोषक अशी नित्यनैमित्तिक कर्मे करून ही कर्मे मी केले असा यत्किंचितही अभिमान मनात नसतो त्यास निरहंकारता म्हणतात. 12. जन्म मृत्यू जरा व्याधी सुख दुःख व दोष यांचे अनुदर्शन. मागील जन्माचे दुःख विसरत नाही, तसेच मृत्यू, म्हातारपणा, रोग हे प्राप्त होण्यापूर्वी जो सावध असतो, पुढील दुःखे पुन्हा प्राप्त होऊ नयेत म्हणून ऐन तारुण्याच्या उमेदीत चोखड्या आत्मज्ञानाचा विचार करून ठेवतो. ज्या स्नेहामुळे वियोग, दुःख, विपत्ती, शोक ही पोसली जातात ती स्नेह टाकून जीव उदासीन वृत्तीत राहतो.
इंद्रिय निग्रहपूर्वक समाधान वृत्तीत राहणारा ज्ञानसंपत्तीचा मालक आहे असे समज. 13. असक्ती. देहेंद्रिय उपाधी व तत्संबंधी स्त्री, मुले, घरदार इत्यादिकात वावरत असूनही वाटसरूप्रमाणे उदास असतो, त्या अलिप्त वृत्तीस असक्ती म्हणावे. 14. समचित्तत्व. प्रिय व अप्रिय वस्तूंच्या प्राप्तीने चित्ताच्या समतेस मुळीही उणेपणा येत नाही व जो सुखदुःखाचे प्रसंगी अंतःकरणाने सुखी व दुःखी अशा अवस्थेने बदलत नाही, त्याच्या ठिकाणी ज्ञान आहे. 15. अव्यभिचारी भक्ती. माझ्या परमेश्वरापेक्षा अधिक चांगले काही नाही अशा दृढ निश्चयाने माझ्याशी एकरूप होऊन जे माझी भक्ती करतात ते ज्ञानी भक्त असतात. या अद्वैत भक्तीत पाणी व तरंग हे जसे एकरूप असतात, तसा जो परमेश्वरासी अनन्य योगाने म्हणजे वेगळा न राहता एकरूप होतो तो ज्ञानी म्हणजे केवळ ज्ञानाचीच मूर्ती असतो. 16. एकांतप्रियता. त्याला लोकांचा कंटाळा, लौकिक त्रास असून एकांतावर, एकांतवासावर प्रेम असते. 17. अध्यात्म ज्ञान नित्यत्व. ज्या ज्ञानामुळे परमात्म वस्तू आत्मतत्वाने अनुभवास येते त्या अध्यात्मज्ञानाविना भव व स्वर्ग विषयक जी ज्ञाने ती अज्ञाने आहेत असा तो मनाने दृढ निश्चय करतो, सदा अभ्यास चिंतन करतो. 18. तत्वज्ञानार्थ दर्शन. शुद्ध बुद्धीत जीव ब्रह्मात्मैक्य ज्ञानाचा उदय झाल्याबरोबर ज्याची चोखमती ज्ञेय परब्रह्माला भिडते तो हातोहात परब्रह्मतत्वास आत्मतत्वाने भेटतो. अशी ज्ञानाची 18 लक्षणे स्पष्ट करून नितांत सुंदरपणाने सांगितली. यापुढे श्री ज्ञानेश्वर महाराज भगवंताच्या निर्गुण ज्ञेय स्वरूपाचे कथन करतात. निर्गुण परब्रह्मवस्तूला ज्ञेय म्हणतात, ते एवढ्याच करता की ती परब्रह्मवस्तू ज्ञानाविना कोणत्याच उपायाने प्राप्त होत नाही. जे ज्ञेय जाणल्यावर कर्तव्य असे उरत नाही, जे जाणले असता ज्ञाता ज्ञेय स्वरूपच होतो. ज्ञेय आत्मतत्वाने जाणले असता संसाराचा निरास होऊन जाणणारा नित्यानंद स्वरूप होतो. ते अनादि म्हणजे अनुत्पन्न स्वरूपाचे आहे. अशा ज्ञेय परब्रह्मास नाही म्हणता येत नाही, कारण विश्वाकाराने तोच प्रकट झालेला दिसतो. परब्रह्म म्हणजे हे आकारमान विश्वच आहे असे म्हटले तर विश्वाकार ही तर माया आहे, कारण विश्वाकार विनाशी चंचल आहे. ज्ञेय परब्रह्म साक्षात्कारात रूप, वर्ण, व्यक्ती, दृश्य, द्रष्टा, दर्शन या त्रिपुटीचा पूर्णतया लय होऊन आश्रय विषयरहित केवळ ब्रह्मच उर्वरित राहते. त्याचे ज्ञानमात्र स्वरूप व त्याची सर्व व्यापकता समजून सांगण्याकरता त्यास श्रुती विश्वतचक्षु म्हणजे त्यास सर्व बाजूंनी डोळे आहेत असे म्हणते.
वास्तविक त्यास हात, पाय, डोळे हे काही नाहीत, पण आकाररहित परमात्मा सर्वांतर्यामी व सर्वव्यापक, सर्व शून्यत्वाचा निष्कर्षू जनस आहे, म्हणजे ते अत्यंत निर्विशेष सत्सामान्य स्वरूपाचे आहे. निर्गुण ब्रह्म गुणांचा उपभोग घेते असे म्हणणे रंकाने राज्य करावे तसे आहे. म्हणून त्याचा ब्रह्माशी संबंध आहे असे बोलू नये. पंचमहाभूतातील गुण, विकार व इंद्रिय ही सर्व त्याच्याच सत्तास्फूर्तीवर सत्तावान व प्रकाशित होतात. ते सर्वांस व्यापून राहिले आहेत. अर्थात निर्गुणावर सगुण साकाराचा भास होतो. ते ब्रह्म सर्वापासून सर्वतोपरी अलिप्त आहे. त्रिगुणांचा निरास झाला तरी ते उर्वरित राहतेच. जगताच्या उत्पत्ती, स्थिती, लय या अवस्थाभेदाप्रमाणे लोक त्यास अनुक्रमे ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र अशी तीन नावे देतात. पण ते गुणत्रयांचा लोप झाला तरी श्रुतिवचनसंमत महाशून्य म्हणजे अत्यंत निर्विशेष अखंडेकरस ब्रह्म उर्वरित राहते. त्या परब्रह्मास आत्मतत्त्वाने जाणतात तेही दृश्य द्रष्टा दर्शन या त्रिपुटीरहित स्थितीस प्राप्त होतात. सर्वच आत्मा किंवा ब्रह्म आहे एवढेच सांगितले तर त्यामुळे श्रुतिसंमत अद्वैत सिद्धांताचा यथार्थ बोध होत नाही. म्हणून क्षेत्र, ज्ञान, अज्ञान आणि ज्ञेय असे चार प्रकार सांगून एक अद्वय ब्रह्मच आहे असे दाखविले. सारांश. क्षेत्र क्षेत्रज्ञांच्या संयोगाने निर्माण होणारे चराचरात्मक प्रपंचाकार व पंचभौतिक देह विनाशी असून त्या देहात जे अविनाशी तत्व आहे ते भूत मात्र सर्व भूतांमध्ये सारखे भरलेले आहे. भूतांची नावे, रूपे, वर्तने ही चित्रविचित्र भिन्न भिन्न आहेत. त्यात सम असणारे अविनाशी तत्व एकच आहे. असे जे जाणतात त्यांनाच ब्रह्माचे खरे ज्ञान होते. पण असे भाग्यवान फार विरळ आहेत. ज्याप्रमाणे एकाच दुध्या भोपळ्याच्या वेलीची फळे काही लांब तर काही वाकडी तर काही वाटोळी, काही अशी भिन्न भिन्न आकाराची असतात. त्याचा संन्यासाच्या कमंडलू, गवयाचा तांबोरा इत्यादी कार्यासाठी उपयोग केला जात असल्यामुळे प्रयोजने ही भिन्न भिन्न आहेत. किंवा विस्तवाच्या ठिणग्या जरी अनेक व लहान मोठ्या असल्या तरी त्या सर्वात उष्णता जशी समान असते, किंवा घट मठ या दोन उपाधीमध्ये भेद असून त्यांचे आकार व उपयोगही भिन्न भिन्न आहेत, तरी पण त्यातील आकाश मात्र एकच आहे. त्याप्रमाणे या विश्वात किंवा भूतसमुदायात उपाधितः अर्थात नामरूप, संबंध, जाती, क्रिया यामुळे किंवा सत्वरजतम या त्रिगुणामुळे विषमता असली तरी त्या विषम भूतसमुदायात व सर्व विश्वात परब्रह्मवस्तू समव्याप्त आहे.
देह व आत्मा यात यत्किंचितही सादृश्य नाही. उलट तमप्रकाशाप्रमाणे जे ते निराळे आहेत. देह त्रिगुणात्मक, पांचभौतिक, जन्ममरणवान, विनाशी व दुःखरूप आहे. त्यात राहणारा परमात्मा अनादी व निर्गुण असल्यामुळे त्रिकालाबाधित, सत्य, अव्यय आहे. आत्म्याचे नित्यसिद्धत्व सिद्ध करण्यासाठी निरनिराळ्या हेतूंचा उपयोग करून श्री ज्ञानेशांनी 7-8 चिंतनीय असे अनुमाने लिहिले. जे अत्यंत निर्विशेष असते ते ते सत्य असते. म्हणून श्री ज्ञानेश्वर महाराजांनी निर्गुणपणे, अरूपपणे, शून्यपणे, आत्मपणे आणि अलक्ष्यपणे या हेतूवरून आत्म्याचे अत्यंत निर्विशेषत्व सिद्ध केले आहे. सकळू व तत्सापेक्ष निष्कळू नाही, क्रियाशील नाही व तत्सापेक्ष अक्रियाही नाही, अल्प म्हणजे परिच्छिन्न नाही व तत्सापेक्ष बहुवसू म्हणजे अपरिच्छिन्नही नाही. कारण आत्मा किंवा ब्रह्म व्यापक आहे असे म्हणणे अव्यापक पदार्थाच्या व्यावृत्त्यर्थच आहे. तो आत्मा देहधर्माकडून मुळीही लिप्त नाही. तो देहाचा प्रकाशक आहे. देह व आत्मा यांच्यातील भेद वेगळीक जाणून घेण्यासाठी साधक तत्परतेने प्रयत्न करतात. जेथे आकार संपतो, जेथे जीवित्व विरून जाते, जेथे दृष्टादृश्यात्मक द्वैत उरत नाही व जो स्वगतादी भेदरहित अद्वय आहे, असे जे परब्रह्म ते जे सत्पुरुष राजहंसाप्रमाणे आत्मा व अनात्मा विवेकाने पृथक जाणतात ते पूर्णपणे आहेत. श्री ज्ञानेश्वर महाराज त्यामुळे गीतेवरील भाष्य करण्यास अधिकाधिक स्फूर्ती आली. केवळ शांतरसपूर्ण कथाच शब्दांकित करून सांगेन, पण ती शृंगाररसासही मागे टाकील, आपल्या माधुर्याने अमृतासही मागे सारील. अशा शब्दद्वारा उपमा अलंकार यांनी युक्त असेच विवेचन यापुढे करीन. यामुळे खेचरवृत्तीच्या लोकासही सात्विकतेचा पान्हा फुटेल. सुमन उत्तम अधिकाऱ्यास तर शब्दश्रवणाबरोबर समाधी लागेल. वाग्विलास विस्तारद्वारा गीतार्थाने विश्व भरू व साऱ्या जगास आनंदाचे आवार तयार करू. अखिल विश्वास ज्ञानचक्षूंने परतत्वाचा साक्षात्कार होऊन महाबोधाच्या विपुलतेत विश्व प्रवेश करील आणि महानंद अनुभवास येईल अशी श्री ज्ञानेशांनी प्रतिज्ञा केली. श्रेष्ठ व ज्येष्ठ अशी श्री गुरु निवृत्तीदेवाने माझा अंगीकार केला असल्यामुळे ती प्रतिज्ञा तेच पूर्ण करतील. किंबहुना हे श्री गुरुराया, माझ्यावर अनुग्रह असावा म्हणजे मी हा ग्रंथ चांगल्या रीतीने सांगेन असे श्री ज्ञानेश्वर महाराज सांगतात.